उमेदवारीची जवळपास घोषणा साहेबांनी केलेली आहे मात्र आपल्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं मध्यंतरीच्या काळात आपले चिरंजीव हे शरद पवार गटाकडे मुलाखतीसाठी केलेले होते नेमके आपली आता पुढची भूमिका काय पुढची भूमिका मी सकाळपासून सांगतो बाबा त्याचा बाप आहे बरोबर मला बाप नव्हता पण तळावर राहून मी जनतेच मन जिंकली जनता प्रवृत्त झाली त्याला ते करावं त्याचा मी समज घातला तू फक्त सत्कार करायला म्हणून गेला डायरेक्ट उमेदवार डिक्लेअर केला तर त्याने सांगितलं नाही मला सगळ्यांनी मिळून तू कसा आला तू कसा आला ते म्हटलं तू तर जा म्हणून सत्कार करून पेटला जाणार होता तू कशात थांबायची होती तर तसं काही नाही आणि आज तो आज्ञाधारक आहे मी सुद्धा यां सगळ्यांचा आज्ञाधारक आहे माझं भूर्ग तस असलच न बापरा जाऊन बरोबर जाणार नाही पण प्रतिक्रिया अशी दिली की मला जर उमेदवारी दिली शरद पवार साहेबांनी तर मी वडिलांच्या विरोध उभं राहील आणि तो तुम्हाला बापस त्याच एवढं डोकेबाज आहे तर तो माझ्या पेक्षा कडी भर जास्त असाल ना म्हणजे सांगायचं इकडं जायचं इकडं आम्ही तसे असले आहोत ना हो हो त्याच्यामुळे लढायचं तू म्हणतो ना लढणं नाही असं गृहित पण मग आपण आमची आयडिया होत्या समजायचं नाही त्यालाच काय आयडिया कमी माझ्या बरोबरच असतो त्याच्यामुळं कुठं काय बोलावं कसं बोलावं त्या दिवशी अनेक लोकांनी मला फोन केले साहेब उमेदवारी तुमची हो त्याची हो काय व्हायचं द्या पण इतका सुंदर बोलला त्याच मला मोठेपणा वाटला एक बाजूने जरी अडचण वाटली असेल तरी दुसऱ्या बाजून तो कुठंच वावगा बोलला नाही बोलणं एवढं तस तेही तुमच्या समोर बोलणं एवढं सोपं ना नाही गद्दार नाही नाही ते मी ऐकली ना गद्दार माझ्या वडिलांवर शिक्का मी आज अजून आज शिक्काच नाही आले गद्दार कधीच नाही आला तिसऱ्यांदा मी ज्या पद्धतीने चाललो आहे तर तिसऱ्यांदा इकडून तिकडून तिकडून इकडं तर मी गद्दार झालो असतो पहिला जिथं गेलो तिथं आतापर्यंत आहे भविष्यात सुद्धा तिथंच राहणार नाही तर गद्दारीचा काय विषय पण मग आता आपण आता शेवटपर्यंत आज येईन मागेन पुढे अजितदा दादाच ना लढाईचा विषय येईल तेव्हा दादा बरोबरच लोकसभा निवडणुकीमध्ये महाविद्यालय इथे जोरदार फटका बसलेला होता त्यानंतर तुमची निवडणूक आता होणार आहे तुम्हाला काय वाटतं निवडणूक कुठे आपण कमी पडलो होतो कुठे मेहनत घ्यावी लागणार नाही कमी पडलो असं म्हणणार नाही लोकल ज्यावेळेला उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटत ना माझ्या गावचा माझ्या तालुक्यातला माझ्या विभागातला म्हणून लोक सहानुभूतीचा उल्लेख होत असतो हे मी स्वतः अनुभवलंय मी लोकसभेला हरलो तर मीच पुढेच होतो आपण म्हणलं होतं भाजपने आम्हाला किडनॅप केलं आज आपण सांगताय की आजी सगळ्यात पहिले मीच होतो आमची वस्तुस्थिती काय त्यावेळी त्यावेळेच मग फार मोठं त्याचं पुस्तक तयार होत असत मी गेलो दादनबरोबर तिथं गेल्यानंतर सगळे आम्ही सगळे जण होतो त्याच्यात मी एक दोन दोन एक एक कशासाठी निघून आले पण मी आता थांबल्यावर मला निघणं आणि मग त्याच्यातून सोडवणूक करून घेणं म्हणून मग काही ना काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खल रचला आणि त्याच्यातून शेफ साईड आलो पण आता गोगुळची समजूत घालावी लागणार तुम्हाला की काय ती चिंता नका करू तुम्ही कोणीच चिंता करू पण मग काय तुमचं काय ठरलंय मी सांगतो ना ते माझं पोट आहे मी त्याचा बाप आहे तो माझा बाप नाही काही जाणत शेटे साहेबांचा फोटो शेटे साहेबांचा शेटे साहेबांनी तुम्ही तेव्हाही विचारलं शेटे साहेबांनी विरोध केला माझा फोटो लावू ला नका असं कधीच सांगितलेलं नाही त्या माणसाला त्या माणसाविषयी आपण जे गैरसमज करतो त्या माणसाचं मन एवढं मोठं आहे एवढं मोठं आहे तर त्यांना जिंकणं फार अवघड आहे तो माणूस कधीच मानणार पण मग निवडणुकीत त्यांची मदत होईल त्यांचं एवढं नाही आता ते राजकारणातले माझे गुरु आहेत बरोबर त्याच्यामुळं त्यांचं मन मी नाही ना जाणू शकत करतील नाही करतील सांगता येत नाही पण तुमची तशी इच्छा आहे इच्छा म्हणजे मी जर कामाचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी निवडून केलं पाहिजे कामाचं असेल तर नसेल तर सहज मला निवडून द्यायला म्हणून कोणीच मदत नाही करू नाही नाही पण तुम्ही सरकार पक्षामध्ये आहात निधी मिळावा वेगवेगळ्या कारणासाठी सत्ताधारी पक्ष गेला तरी तुम्हाला शेटे साहेबांसारख्या नेत्यांचे फोटो लावण्याची गरज का म्हणते फोटो आणि शेटे साहेबांचं नाव घेऊन उगीच गैरसमज करू नका त्या माणसाचं मन मला माहित आहे ते कोणाला काय म्हणतील पण मी फोटो लावला तर मी आता हे हरिभाऊंचं नाव पहिले घेत असत कदाचित कोण घेत येत नाही मला माहित नाही कारण जे मिळालंय मला हे तुमच्या समोर सुद्धा बोलायला जे बरोबर जागेवर जाऊन पोचतो ते हरिभाऊचं कला आहे ते मी कधी नाव घेत असतो तस त्याच्यानंतर राजकीय कामकाजातले कस काम कस करावं कामाची पूर्वतयारी कधी करावी त्याला अडचणी येणार आहेत त्याच्यात काय बदल द्यावी हा त्यांचा एवढा वर्षाचा अनुभव त्याचा मला फायदा होतो आता इथे जरी समजा महाविकास आघाडी बरोबर आहे याचा अर्थ मी बोलत नाही त्यांच्या बरोबर किंवा मार्गदर्शन घेत नाही असं नाही ना परवा मी गेलो त्यांनी चीफ इंजिनियर कडे सेकंड लिंक जी आहे मांजरपाड्याची पाड्याची ती त्यांनी माहिती घेतली होती मला सांगितलं एक दर्यात असा असं करावं लागेल लिंक दोन मध्ये या पद्धतीचा बदल करावा लागेल त्यांचा अनुभव मला योग्यच वाटतो मी त्यांचे मार्गदर्शन नाराज होते कधी नाराजच नव्हतो फक्त आता समजा इथं कालमी अध्यक्षांना आणि मैसोनी साहेबांना दोघांनाही सांगितलं मला परवा म्हणजे उद्या कालचा विषय येत आहे ना तेवढं सांभाळून घ्या कारण मी बारा का तेरा दिवस तिकडेच होतो त्यांना फोन आलाच मी आतापर्यंत फोन नाही केलेले काही दोन पाच लोकांना फोन केले असते पण शेवटी एक प्रदेश अध्यक्ष येतात तर कमीत कमी काही कार्यकर्ते उपस्थित असले पाहिजे त्यांना काय म्हणायचं आहे ते ऐकलं पाहिजे आणि झालं सुरू अर्धा तास झाले जिरवा साहेबच गाय साहेबच गायब चल राहत मग ते बरायचं ना ते निमित्तानं मी आहे মযযযা সম্য়া সমারা